अभिनेता सोनू सूद यांची पत्नी सोनाली सूद हिचा समृद्धी महामार्गावर नागपूरमध्ये सोमवारी दिनांक पंचवीस रोजी अपघात झालाय. यावेळी कारमध्ये सोनाली सूद आणि तिच्या बहिणीचा मुलगा आणि एक महिला देखील होती. त्यांची कार एका ट्रकला जाऊन धडकली. दरम्यान संपूर्ण बातमी ऐकण्याअगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोनाली तिची बहीण आणि भाच्यासोबत गाडीतून मुंबई नागपूर हवेवरून प्रवास करत होती. ही घटना सोमवारी रात्री घडली आहे. या भीषण अपघातामध्ये सोनाली जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच तिचा भाचा देखील जखमी झाला आहे. दोघांवरही नागपूरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोनू सूदची पत्नी सोनाली सूद हिचा अपघात झाल्याची माहिती जवळच्या नातेवाईकांनी दिली आहे, पण तिची प्रकृती चिंताजनक नसल्याचे देखील सांगितले जात आहे. परंतु याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. सोनालीने नागपूर विद्यापीठातून एम बी बी एस ची पदवी घेतली आहे. ती एक प्रसिद्ध चित्रपट निर्माता आहे. सोनू सूद जितका चर्चेत असतो, सोनाली त्याच्या अगदी विरुद्ध आहे. तिला तिचे आयुष्य खाजगी ठेवायला आवडते. ही माहिती सोनू सूदला कळताच सोनू सूदने आपल्या पत्नीची भेट घेतली असून ओम साईराम असे शब्द म्हटले आहेत. पत्नी ठीक असून अपघातामध्ये तिला कुठलीही जखम झाली नाही, हे चमत्कारिक असल्याचं त्याने म्हटलं आहे.